Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवत आहोत इयत्ता आठवी गणितातील धडा चौथा, त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा, त्यातील सराव संच 4.1. प्रश्न पहिला, त्रिकोण LMN मध्ये टिंबटिंब हा शिरोलंब आहे व टिंबटिंब ही मध्यगा आहे, तर रिकाम्या जागेत योग्य रेषाखंडांची नावे लिहा. तर आपल्याला एक आकृती दिली आहे. आकृतीमध्ये त्रिकोण LMN दिसत आहे, एक मध्यगा व एक शिरोलंब दिसत आहे. यातील मध्यगा कोणती व शिरोलंब कोणता हे समजून घेऊया. शिरोलंब म्हणजे काय, तर त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर टाकलेला लंब म्हणजे शिरोलंब. आता त्रिकोणाचे शिरोबिंदू कोणते आहेत? तर त्रिकोण LMN मध्ये त्रिकोणाचे शिरोबिंदू कोणते आहेत? तर बिंदू L, बिंदू M आणि N. आणि त्रिकोणाची ही बाजू MN या बाजूवर L शिरोबिंदूतून टाकलेला लंब म्हणजेच शिरोलंब होय. तर या त्रिकोणात L हा शिरोबिंदू आहे, त्याने रेषा ML वर टाकलेला लंब X हा या त्रिकोणाचा शिरोलंब आहे, म्हणजेच LX. तर आपल्याला आकृतीत काय विचारलं आहे की त्रिकोण LMN मध्ये टिंबटिंब हा शिरोलंब आहे, तर कोणता आहे? तर LX. तर आपण लिहूया त्रिकोण LMN मध्ये LX हा शिरोलंब आहे. आता मध्यगा कोणती आहे? तर आता आपण बघितलं की LX हे शिरोलंब आहे, तर आता मध्यगा कोणती? तर मध्यगा म्हणजे काय हे बघूया आणि मध्यगा कोणती आहे ते लिहूया. आता या त्रिकोणाची मध्यगा कोणती आहे तर आता मध्यगा म्हणजे काय? तर त्रिकोणा बाजूचा मध्यबिंदू व शिरोलंब यांना जोडणारा रेषाखंड, या रेषाखंडाला त्रिकोणाची मध्यगा म्हणतात, म्हणजे LY. आता हे MN, ही MN रेषा, याचा मध्यबिंदू कोणता आहे? Y, आणि L हा शिरोबिंदू, तर यांना जोडणारी रेषा खंड याला मध्यगा म्हणतात. तर आपल्याला त्रिकोण LMN मध्ये मध्यगा कोणती मिळाली? तर LY. तर आपण लिहूया LY ही मध्यगा आहे. तर आता प्रश्न दुसरा काय दिलाय बघूया. प्रश्न दुसरा, त्रिकोण PQR एक लघुकोन त्रिकोण काढा व त्याचे तीनही शिरोलंब काढा, संपात बिंदूला O नाव द्या. प्रश्नात सांगितल्याप्रमाणे आपण एक लघुकोन त्रिकोण काढूया. लघुकोन त्रिकोण काढण्यासाठी आपण आधी पाया काढून घेऊया. ही मापाचा पाया काढूया. तर इथे तर इथं मी 7 सेंटीमीटरचा पाया काढलेला आहे. तर आता ह्याला नाव देऊया QR. तर आता मी पायाला काय नाव दिलं आहे? QR. आता आपल्याला लघुकोन त्रिकोण काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येक कोन 90 अंशापेक्षा कमीचा काढायला लागेल. त्यासाठी आपण आता कोन त्रिकोण काढून घेऊया. आता आपण बिंदू, आता आपण QRच्या इथून आपण कोन काढून घेऊया, इथे आणि इथून एक. तर आता एक इथे शिरोबिंदू तयार झाला आहे. आता त्या शिरोबिंदूला आपण P असे नाव देऊ. तर आपला इथे त्रिकोण PQR तयार झाला. आता आपल्याला प्रश्नात काय सांगितले? लघुकोन त्रिकोण काढा असं सांगितले. तर आपण लघुकोन त्रिकोण काढला. परत त्याचे तीनही शिरोलंब काढा. आता शिरोलंब काढून घेऊया. शिरोलंब काढण्यासाठी आपण गुण्याचा वापर करूया. तर आता आपण शिरोलंब काढताना गुण्याचा वापर करूया. गुण्याची काटकोन करणारी बाजू आपल्याला शिरोलंबाच्या इथे ॲडजस्ट करून घ्यावी लागेल आणि बिंदू आता आपण इथे ॲडजस्ट करून घेतली आहे बाजू आणि हे बरोबर इथे 90 अंशाचा कोन तयार झाला आहे. आता P बिंदूतून बाजू QRवर शिरोलंब काढूया. काटकोन करणारी बाजू खाली ठेवली आहे आणि ही वरची बाजू इथं P बिंदूच्या जवळ ठेवली आहे. आता आपण काढूया शिरोलंब. अशा प्रकारे आपण P बिंदूतून बाजू QRवर एक लंब टाकलाय. तर या लंबाला आपण नाव देऊ. तर काय नाव देऊया? X नाव देऊया. बिंदू Q मधून बाजू PR वर एक लंब टाकूया. ही काटकोन करणारी बाजू अशी ठेवायची आणि तर आता आपण ह्याच्यातून एक रेषाखंड काढून घेऊया. QR बिंदू कीतून आता अशा प्रकारे आपण Q बिंदूतून PR वर एक लंब टाकलेला आहे. आता या लंबाला आपण एक नाव देऊ. तर आपण याला नाव देऊया Y. R मधून PQ वर एक शिरोलंब काढूया. आता पहिले दोन शिरोलंब काढले, त्याचप्रमाणे आता आपण तिसराही काढूया. ॲडजस्ट केलाय गुन्ह्या. बिंदू R मधून PQ वर शिरोलंब काढूया. बिंदू R मधून बाजू PQ वर एक लंब टाकलाय. आता या शिरोलंबाला आपण एक नाव देऊ Z. तर आपण PQR हा एक लघुकोन त्रिकोण काढला, त्याचे तिन्ही शिरोलंब काढले. आता आपल्याला पुढे काय सांगितलं? संपात बिंदूला O असे नाव द्या. आता संपात बिंदू म्हणजे हे तिन्ही शिरोलंब जिथून छेदले आहेत, म्हणजे हा बिंदू, याला आपण नाव देऊया O.
तर अशा आपल्याला प्रश्न तिसरा काय दिलाय बघूया. प्रश्न तिसरा, त्रिकोण STV हा एक विशालकोन त्रिकोण काढा व त्याच्या मध्यगा काढून त्यांचा मध्यगा संपात दाखवा. सांगितल्याप्रमाणे आपण एक विशालकोन त्रिकोण काढून घेऊया. त्यासाठी आपण त्याचा पाया काढून घेऊ. तर विशालकोन त्रिकोण काढण्यासाठी आपण एक पाया काढून घेतला. तर आता आपण त्याला नाव देऊ. आता इथून एक बिंदू, इथे एक बिंदू आणि परत या साईडला एक रेषा काढून घेऊ. विशालकोन त्रिकोण काढलाय. तर आपल्याला ह्या आपण बिंदूला नाव देऊया एस. तर आपला STV हा विशालकोन त्रिकोण काढलाय. आता आपण ह्याच्या मध्यगा काढून घेऊ. तर आपण मध्यगा काढण्यासाठी पहिल्यांदा कंपासच्या साहाय्याने लंबदुभाजक काढून घेऊया. कंपासचे टोक टी बिंदूवर ठेवू आणि या रेषेच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊ. तर आपण घेतलंय, त्याच्या आपण टी बिंदूवर कंपास ठेवलाय. आता वरील बाजूस एक कंस टाकून घेऊ आणि खाली एक कंस टाकून घेऊ आणि व्ही बिंदूवर पुन्हा कंस ठेवू आणि या कंसाला छेदणारा दुसरा एक कंस काढू. हा एक छेदनबिंदू मिळाला आणि हा एक छेदनबिंदू मिळाला. आता आपण दोन्ही छेदनबिंदू जोडून घेऊ. तर आपल्याला बाजू टीव्हीचा मध्यबिंदू मिळाला आहे. आता हा मध्यबिंदू आणि शिरोबिंदू एस जोडून घेऊया. पट्टीच्या साहाय्याने जोडून घेऊ. तर या मध्यबिंदूला आपण ए असे नाव देऊ. आता आपण बाजू SVचा मध्यबिंदू काढून घेऊ. त्यासाठी आपण लंबदुभाजक काढूया. तर आपण बिंदू एसवर कंपास ठेवू व रेषेच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊ. तर आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं आहे. आता इथे एक कंपासच्या साहाय्याने इथे कंस काढू वरील बाजूला आणि खाली एक कंस काढून घेऊ. परत हा कंपास व्ही बिंदूवर ठेवू. निम्म्यापेक्षा जास्त अंतर आहे का? तर आहे. आणि या कंसाला छेदणारा अजून एक कंस काढून घेऊ. इथे एक कंस काढला आणि इथे एक कंस काढला. आता त्याचे छेदनबिंदू जोडून घेऊया.
तर आपण दोन्ही छेदनबिंदू जोडून घेतले. आता SVचा मध्यबिंदू आपल्याला मिळाला. तर हा मध्यबिंदू आणि शिरोबिंदू T आपण जोडून घेऊ, त्यामुळे आपल्याला एक मध्यगा मिळेल. तर हा एक हा बिंदू आणि बिंदू T, तर ह्याला आपण B नाव देऊ. आता आपण बाजू ST मधून मध्यगा काढण्यासाठी लंबदुभाजक काढू आधी. तर आपण बाजूच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊ. तर आपण निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतले. आता बिंदू काढू, खालील बाजूस एक कंस काढून घेऊ कंपासच्या साहाय्याने आणि परत बिंदू T वर कंपास ठेवू. अंतर निम्म्यापेक्षा जास्त आहे का बघू, बघितलं. आता इथे या कंसाला छेदणार आहे अजून एक कंस काढून घेऊ. तर इथे हा कंस छेदत नाहीये, मग आपण जरा हे कंस मोठा, हा कंस जरा मोठा करून घेऊया. तर हे दोन्ही छेदनबिंदू आपण जोडून घेऊया. तर हे दोन्ही बिंदू आपण जोडून घेतली. आता आपल्याला ST बाजूवर एक मध्यबिंदू मिळाला. आता आपण शिरोबिंदू V आणि हा मध्यबिंदू जोडून घेऊ. तर या आपण मध्यबिंदूला नाव देऊया C. तर अशा प्रकारे आपण तिन्ही बाजू मध्यगा काढल्या. आता त्यांचा मध्यगा संपात का दाखवूया. तर हा झाला मध्यगा संपात आणि तर याला आपण P असे नाव देऊ. तर आपण त्रिकोण STV हा विशालकोन त्रिकोण काढला, त्याच्या मध्यगा काढल्या आणि मध्यगा संपात बिंदू त्याला आपण P असे नाव दिले. प्रश्न चौथा. तर प्रश्न चौथा आपल्याला काय दिला आहे, त्रिकोण LMN हा विशालकोन त्रिकोण काढा, त्याचे सर्व शिरोलंब काढा, संपात बिंदू O ने दाखवा. आता आपण त्रिकोण LMN काढून घेऊ. त्यात आपल्याला कोणतेही माप प्रश्नात दिले नाही, म्हणून आपण अंदाजे त्रिकोण काढून घेऊया. त्यासाठी आपण पहिल्यांदा पाया काढला, त्याला आपण नाव देऊया MN. आता या जोडलेल्या बिंदूला नाव देऊया L. तर आपण त्रिकोण LMN हा विशालकोन त्रिकोण काढून घेतला. आता आपण ह्याचे शिरोलंब काढून घेऊ. आपण आता याचे शिरोलंब गुण्याच्या सहाय्याने काढणार आहोत. आपण पहिला शिरोलंब काढून घेऊ L बिंदू. आता आपल्याला बिंदू L मधून बाजू MN वर शिरोलंब काढून घ्यायचा आहे. तर आपण बिंदू L वर बाजू MN मधून जाईल असा गुन्हा ठेवला आपण बाजू MN, पण आपल्याला इथे बाजू MN थोडी वाढवून घ्यावी लागेल, तर वाढवून घेऊया.
तर आपण बाजू MN थोडी वाढवून घेतली. परत आपण गुन्ह्याचा काटकोन करणारा बाजू MNवर ठेवू आणि बिंदू एलमधून जाईल असा आपण इथे गुन्ह्या ठेवला आहे. आता यातून आपण एक बिंदू एलमधून जाणारा शिरोलंब काढून घेऊ. तर आपण बिंदू एलमधून जाणारा लंब काढून घेतला आहे, याला आपण ए नाव देऊ. अशाच प्रकारे आपण बिंदू एममधून बाजू LNवर एक शिरोलंब काढून घेऊया. अशा प्रकारे आपण गुन्ह्या ठेवला आहे. काटकोन करणारी बाजू LNवर ठेवली आणि बिंदू एममधून आपण लंब काढून घेऊया एक. तर अशा प्रकारे बिंदू एममधून जाणारा बाजू LNवर एक लंब काढून घेतला, त्याला आपण बी नाव देऊ. आता अशाच प्रकारे आपण बिंदू एनमधून बाजू LMवर एक लंब काढून घेऊया. तर आपण गुन्ह्या 90 अंश म्हणजे काटकोन त्रिकोण काटकोनची बाजू येईल अशा प्रकारे ठेवूया. तर इथे आली आहे. आपल्याला बिंदू एनमधून जाणारा बाजू LMवर एक शिरोलंब एक लंब टाकायचा आहे, पण लंब काढण्यासाठी आपल्याला बाजू LM वाढवून घ्यावी लागेल. तर आता बाजू LM वाढवून घेऊ. गुन्ह्या काटकोन स्थितीत ठेवूया. बिंदू एनमधून आपण एक शिरोलंब काढू. तर आपण बिंदू एनमधून जाणारा व बाजू LMवर एक लंब काढून घेतला आहे. तर याला आपण सी नाव देऊ. आपण तीन लंब काढले, पण आपले तिन्ही लंब छेदलेले नाहीत. मग आपल्याला हे तिन्ही लंब वाढवून घ्यायला लागतील. वरच्या साईडने आपण लंब वाढवले तर ते एकमेकांना छेदणार नाहीत, म्हणून आपण खालच्या बाजूने लंब वाढवून घेऊ. तर अशाच प्रकारे आपले तिन्ही शिरोलंब इथे छेदले आहेत. आता या बिंदूला संपात बिंदू म्हणतात आणि त्याला आपण ओ असे नाव देऊ. अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा सोडवलेला आहे. आता प्रश्न पाचवा सोडवूया. प्रश्न पाचवा काय दिला आहे? त्रिकोण XYZ हा एक काटकोन त्रिकोण काढा, त्याच्या मध्यगा काढा व संपात बिंदू जीने दाखवा. तर सर्वप्रथम आपण एक काटकोन त्रिकोण काढून घेऊया. तर आपण सर्वप्रथम पाया काढून घेतला. काटकोन त्रिकोण म्हणजे तो 90 अंशाचा असणार. पाया काढून घेतला, त्याला आपण नाव देऊया YZ. आता आपण काटकोन त्रिकोण काढून घेऊया.
त्यासाठी आपण कोनमापक घेतलं आहे. 90 अंशावर आपण एक बिंदू घेतला. आता हे जोडू. तर आपण या बाजू जोडून घेऊया. तर याला आपण नाव देऊया XYZ. तर आता आपण काटकोन त्रिकोण XYZ काढून घेतलाय. तर आता आपण ह्याच्या मध्यगा काढून घेऊया. बिंदू X मधून बाजू YZ वर मध्यगा काढूया. त्यासाठी आपल्याला YZ या बाजूवर मध्यबिंदू काढून घ्यावे लागेल. त्यासाठी आपण बाजू YZ वर एक लंब दुभाजक काढून घेऊ. त्यासाठी आपण एक कंपास घेऊया. तर आपण इथे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं आहे, तर आपण ह्याचे कंस टाकूया. वरच्या बाजूला एक, खाली एक. परत हा कंपास झेडवर ठेवू. वरच्या बाजूला एक छेदणारा कंस काढू आणि खालच्या बाजूला एक छेदणारा कंस काढू. आता हे आपण दोन्ही छेदनबिंदू जोडून घेऊया. तर याला आपण नाव देऊया P. आपल्याला YZ वर P हा मध्यबिंदू मिळाला, तर आपण P व X जोडून घेऊ. तर आपल्याला XP ही एक मध्यगा मिळाली. बाजू XZ वर एक मध्यगा काढायची आहे. त्यासाठी आपल्याला मध्यबिंदू पाहिजे, म्हणून आपण लंब दुभाजक काढून घेऊ. हे कंपास बिंदू X वर ठेवला, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलंय. ह्याच्या वरच्या बाजूला एक कंस काढून घेऊ आणि खालच्या बाजूला एक कंस काढून घेऊ. परत हा कंपास झेड बिंदूवर ठेवूया. इथे एक कंस काढून घेऊ आणि खाली एक कंस काढून घेऊ. आपल्याला हे दोन्ही कंस छेदले आहेत. या छेदन बिंदूतून आपण एक रेषा काढून घेऊ. तर आपल्याला बाजू XZ चा मध्यबिंदू मिळाला आहे. त्या मध्यबिंदूला आपण नाव देऊया Q. बिंदू Q आणि Y जोडून घेऊया. तर आपल्याला दुसरी मध्यगा मिळाली YQ. आता आपल्याला अजून एक मध्यगा काढायची आहे. तर आपला कंस हा X बिंदूवर ठेवूया. त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतले. वरच्या बाजूला एक कंस काढून घेऊया आणि खालच्या बाजूला एक कंस काढून घेऊया. परत आपण वायवर कंस ठेवूया. इथे एक छेदनबिंदू आणि या कंसाने इथे छेदले आणि हे इथे दोन्ही छेदनबिंदू आपण जोडून घेऊया. या बिंदूला आपण R नाव देऊ. R व Z जोडून घेऊ.
तर आपण तिन्ही मध्यगा काढले, तर आपल्याला ह्याचा संपात बिंदू मिळाला आहे इथे. त्या संपात बिंदूला आपण जी असे नाव देऊ. अशा प्रकारे आपण त्रिकोण XYZ हा काटकोन त्रिकोण काढला, त्याच्या मध्यगा काढल्या आणि संपात बिंदूला जी असे नाव दिले. प्रश्न सहावा, कोणताही एक समद्विभुज त्रिकोण काढा, त्याच्या सर्व मध्यगा व सर्व शिरोलंब काढा, त्यांच्या संपात बिंदूबद्दल तुमचे निरीक्षण नोंदवा. सर्वप्रथम आपण एक पट्टीच्या साहाय्याने पाया काढून घेऊया. तर आपण 6 सेंटीमीटरचा पाया काढून घेतला, त्याला आपण नाव देऊया QR. आता आपण समद्विभुज त्रिकोण काढणार आहे. समद्विभुज त्रिकोणाच्या दोन्ही बाजू समान असतात, त्यासाठी आपण कंपासमध्ये 8 सेंटीमीटरचे अंतर घेतलंय. आता कंपासचे एक टोक बिंदू Q वर ठेवू, वर कंस काढू, परत बिंदू R वर ठेवू आणि कंस काढूया. आता आपण ह्या बाजू जोडून घेऊया. PQR हा समद्विभुज त्रिकोण काढलाय. आता आपण पहिल्यांदा मध्यगा काढू. तर आपण पट्टीत माप घेऊन मध्यगा काढले. आता 6 सेंटीमीटर, तर 3 सेंटीमीटरवर बिंदू आपण याची मध्यगा काढू. QR वर आपण मध्यगा काढली. आता PQ वर काढू पट्टीच्या साहाय्याने. ही बाजू 8 सेंटीमीटरची आहे, तर 4 सेंटीमीटर मध्यगा येणार. बिंदू R मधून बाजू PQ वर मध्यगा काढूया. बिंदू Q मधून बाजू PR वर एक मध्यगा काढूया. याच्या आधी आपण मध्यबिंदू काढूया. तर याचा मध्यबिंदू आपण काढून घेतला. आता बिंदू Q मधून बाजू PR वर मध्यगा काढून घेतली. आता याला आपण नाव देऊया D E F. आता आपण या छेदलेल्या बिंदूला S नाव देऊया. आता काटकोन करणारी बाजू आपण QR वर ठेवू व P मधून जाईल असे एक रेषा काढू. तर आपल्याला हा एक शिरोलंब भेटला. आपल्याला हा मध्यगा हा शिरोलंब भेटला आहे. तर आपल्याला परत एकदा शिरोलंब काढण्याची काही गरज नाही, तर आपण असं देऊ. आता आपल्याला बिंदू R मधून बाजू Q वर एक शिरोलंब काढून घेऊया. तर आपण काटकोन करणारी बाजू ठेवली आहे व्यवस्थित. आपण बिंदू R मधून बाजू QR वर एक लंब काढून घेऊया. बिंदू R मधून बाजू PQ वर एक लंब काढून घेतला आहे. आता आपण त्याला नाव देऊया X. बिंदू Q मधून बाजू PR वर एक लंब काढून घेऊया. आता आपण गुन्हे ॲडजस्ट करून घेतलाय. बिंदू Q मधून बाजू PR वर लंब काढून घेऊया. हा हे जोडून घेऊया, त्याला आपण नाव देऊया Y. तर आपल्याला याचा मध्यबिंदू भेटला आहे, त्याला आपण नाव O असे देऊ. आता आपल्याला निरीक्षण काय दिसले ते लिहूया. निरीक्षण तर मध्यगा संपात बिंदू व मध्यगा संपात बिंदू कोणता आहे? एस व लंब संपात बिंदू ओ हे एकाच रेषेवर आहेत. व ते पाया क्यूआरच्या लंब दुभाजकावर आहेत. लंब दुभाजकावर आहेत. तर आपला प्रश्न सहावा सोडून झाला आहे. प्रश्न सातवा, रिकाम्या जागा भरा. त्रिकोण ABC चा जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. त्रिकोण ABC त्याचा मध्यगा संपात बिंदू आहे जी. BQ ही एक मध्यगा, AP ही एक मध्यगा आणि CR ही अशा तिन्ही मध्यगा दिल्या. तर आपल्याला पहिल्यांदा काय विचारलं आहे, जर लांबी RG बरोबर 2.5 तर लांबी GC बरोबर किती? आता RGची लांबी आपल्याला दिली आहे 2.5 आणि GCची काढायची आहे. तर आपण लिहून घेऊया पहिल्यांदा. जर RG बरोबर तर GC किती? तर आपल्याला मध्यगा संपात बिंदूचा एक नियम माहीत आहे. मध्यगा संपात बिंदूमुळे मध्यगेचे दोन भाग होतात. RG व इथे RG व GC असे दोन भाग झाले. तर त्याचा एक नियम आहे. नियम असा की शिरोलंबाकडील बाजू 2 व मध्यबिंदूकडील बाजू 1 अशी असते, म्हणजे 2:1, म्हणजे त्याचे प्रमाण 2:1 असते. तर जो भाग शिरोलंबाकडे आहे हा 2 आणि जो मध्यबिंदूकडे असेल तो 1. आपण या मध्यगेचे गुणोत्तर लिहूया. GC बरोबर 2 आपल्याला माहीत आहे आणि RG बरोबर 1. तर आपल्याला हे गुणोत्तर मिळाले. तर आता आपण लिहूया लांबी GC आणि RGची आपल्याला लांबी दिली आहे 2.5 बरोबर भागिले 1. आपल्याला GCची लांबी काढायची आहे. GC बरोबर आणि 2.5 बरोबर 2, 2.2 किती आली? GCची लांबी किती आली तर 5. तर आता आपण लिहूया, जर लांबी RG बरोबर 2.5 तर लांबी GCची किती आली? 5.
आपल्याला काय विचारलं आहे, जर लांबी BG बरोबर 6 तर लांबी BQ बरोबर किती? तर आपल्याला BGची लांबी दिली आहे 6, BQची काढायला सांगितली आहे. तर आपल्याला मध्यगा संपात बिंदूचा एक नियम माहिती आहे. मध्यगा संपात बिंदूमुळे मध्यकेचे जे दोन भाग होतात म्हणजे इथे BG आणि GQ, तर त्याचे प्रमाण 2:1 असे असते आणि जो भाग शिरोलंबाकडे असतो तो 2 व मध्यबिंदूकडील 1. तर आता आपण हे सोडवूया. तर आपल्याला BQची लांबी काढायला सांगितली, तर त्यासाठी आपण आधी GQची लांबी काढू, म्हणजेच आपल्याला BG अधिक GQ म्हणजेच BQ मिळेल. तर आपण आता गुणोत्तरात लिहूया BG 2:1. तर आपल्याला BGची लांबी माहिती आहे, तर आपल्याला लांबी BG बरोबर लांबी GQ 2:1 प्रमाणात लिहिले, कारण शिरोबिंदूकडील बाजू 2 व मध्यबिंदूकडील 1 असते, म्हणजे 2:1. तर आपल्याला BGचे माप किती दिले आहे 6, तर 6 आणि 2:1 आहे म्हणून 2:1. आता आपल्याला GQची लांबी काढायची आहे. GQ गुणिले 2 बरोबर 6 गुणिले 1, तर GQ बरोबर 6 भागिले 2. GQची लांबी किती मिळाली आपल्याला 3. तर आपण इथे लिहूया GQची लांबी मिळाली 3. तर आपल्याला आता BQची काढायची आहे लांबी. BQ बरोबर GQ अधिक BG म्हणजेच BG अधिक GQ लिहिलं. आता आपल्याला BGची लांबी माहिती आहे किती आहे 6 आणि GQची 3, तर BQची लांबी किती आहे 9. तर अशा प्रकारे आपल्याला BQची लांबी मिळाली. तर जर लांबी BG बरोबर 6 तर लांबी BQ बरोबर किती 9. तर आपल्याला तिसरा काय विचारलं आहे, जर AP बरोबर 6, AP पूर्ण मध्यगीची जर AP बरोबर 6 तर आपल्याला पूर्ण मध्यगीची लांबी किती दिली आहे 6, तर AG व GPची लांबी काढायची. तर मध्य संपात बिंदूचा जो नियमात आहे की आपल्याला माहिती आहे शिरोलंबाकडील बाजू 2 व मध्यबिंदूकडील बाजू 1 असते, तो नियम वापरून आपण हा प्रश्न सोडूया. तर आपण आता लिहूया AG भागिले GP, बाजू AG असणार 2 व GP 1. आता आपण सोडवूया AG गुणिले 1, GP गुणिले 2. आता AG बरोबर 2 GP, तर आपल्याला हे भेटलं आहे AG बरोबर 2 GP. तर आपल्या आपण असं लिहू शकतो का की AP बरोबर AG अधिक GP, म्हणजेच AP बरोबर AG अधिक GP आपण असंच लिहिलं आहे. तर आपल्याला APची लांबी दिली आहे 6, AG आपल्याला माहीत आहे AG बरोबर 2 GP, 2 GP अधिक GP, 6 बरोबर 3 GP. तर आपल्याला GPची लांबी काढायची आहे, 6 भागिले 3 बरोबर GP. तर GP बरोबर किती येणार, 3 दुने 6. तर आपल्याला GPची लांबी मिळाली 2. तर आता आपल्याला AGची लांबी काढायची आहे, तर आपण लिहूया AP बरोबर AG अधिक GP. APची किती लांबी दिली आहे 6, AGची किती काढायची आणि GPची 2. तर आपल्याला AG हे अधिक इथे जाऊन वजा होणार, 6 वजा 2 आणि 6 वजा 2 4 AG. तर AG बरोबर 4. तर आपल्याला AGची लांबी 4 व GPची लांबी 2 मिळाली. तर आपण इथे लिहू शकतो जर AP बरोबर 6 तर AG बरोबर 4 व GP बरोबर 2. अशा प्रकारे आपला सराव संच 4.1 सोडवून झालेला आहे.